दरम्यान 2.5 लाखांपर्यंतच्या नोटा बदलून घेण्याची मुभा केंद्र सरकारनं तुम्हाला दिलेली आहे. त्यामुळे 2.5 लाखांपर्यंतच्या नोटा बदलून घेण्यासाठी कुठलाही कर घेतला जाणार नाहीये. मोदींनी काल रात्री अर्थमंत्री अरुण जेटली यांच्यासोबत एक बैठक घेतली आणि त्यानंतर हा निर्णय घेण्यात आलाय. कुणाकडे 2.5 लाखांची रक्कम असेल तर ती गृहिणींनी केलेली बचत आहे असं समजण्यात येईल. मात्र तुम्ही 2.5 लाखांपेक्षा जास्त रक्कम जमा करणार असाल तर त्याचा रिपोर्ट सरकारला सादर केला जाणार आहे आणि त्या रकमेवरती दुप्पट करही वसूल केला जाणार आहे. प्रशांत कदम आमचे प्रतिनिधी आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिक माहिती देतील. प्रशांत, कशा पद्धतीने निर्णय घेण्यात आलेला आहे, कारण बँकांमध्ये आता रक्कम जमा व्हायला सुरुवात होणार आहे.
नक्कीच रेश्मा, मोदी सरकारचा हा जो निर्णय आहे, जसं वारंवार सर्जिकल स्ट्राईक असं वर्णन केलं जातं आहे, तर हा सर्जिकल स्ट्राईक जो आहे तो देशातल्या धनदांडग्यांचा काळा पैसा जो आहे तो लपवणारा, तो जाळ्यात पकडणारा आहे. आणि हे नेमकं जाळं कसं आहे हे काल रात्री स्पष्ट झालं, जेव्हा 24 तासानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या निर्णयाचा अर्थमंत्रालयातल्या उच्च अधिकाऱ्यांसोबत आढावा घेतला.
हम्म
आणि या बैठकीत जे झालेलं आहे त्याच्यानुसार 10 नोव्हेंबर ते 30 डिसेंबर या 50 दिवसांच्या कालावधीमध्ये जो पैसा बँकांमध्ये जमा होणार आहे त्याच्यामध्ये सरकारची करडी नजर असणार आहे.
हम्म हम्म
आणि 2.5 लाखांच्या वरती जर कॅश डिपॉझिट झाली 50 दिवसांच्या कालावधीमध्ये, एका वेळी नव्हे, जर 50 दिवसांच्या कालावधीमध्ये 2.5 लाखापेक्षा कॅश जास्त डिपॉझिट झाली तर त्याचा रिपोर्ट बँका income tax डिपार्टमेंटला देणार आहेत.
हम्म हम्म हम्म
शिवाय 10 लाखांच्या पेक्षा जर बेहिशोबी रक्कम आढळली, म्हणजे जितकी जास्त रक्कम जमा होईल ती तुमच्या income tax डिक्लेरेशनशी पडताळून पाहिली जाईल आणि जी बेहिशोबी मालमत्ता सापडेल त्याच्यावरती जबरदस्त कर आकारण्यात येणार आहे.
बरं. हम्म हम्म हम्म
आणि हा कर किती असणार आहे तर तब्बल 200%, म्हणजे 10 लाखांच्या वरती जितका कर लागेल तितका कर अधिक जो कर तुम्हाला लागेल त्याच्या दुप्पट रक्कम.
हम्म
म्हणजे उदाहरण घ्यायचं झालं तर समजा 10 लाखांची बेहिशोबी मालमत्ता एखाद्याच्या जवळ आढळली तर त्याला 1 लाखांचा कर 10% हिशोबाने लागू शकतो आणि 1 लाख अधिक दंडाचे 2 लाख असे मिळून 3 लाखांचा दंड वसूल केला जाऊ शकतो एकूण.
हम्म हो,
तर ही साधारण पद्धत आहे.
बरं.
याच्यामध्ये एक फक्त क्लॅरिफिकेशन हे आहे की रक्कम तुम्ही कितीही जमा करू शकता, 2.5 लाखांची मुभा फक्त असं काही कॅप सरकारनं ठेवलेला नाहीये.
हम्म
रक्कम तुम्ही कितीही जमा करू शकता आणि ही सगळी रक्कम जर तुमच्या income tax डिक्लेरेशनशी मॅच होत असेल तर घाबरायचं काहीही कारण नाहीये.
हम्म
मात्र जी रक्कम तुमच्या income tax डिक्लेरेशनशी मॅच होणार नाहीये त्याच्यावरती मात्र कारवाई होणार आहे.
हम्म
दुसरा अजून एक महत्त्वाचा मुद्दा जो आपल्या महाराष्ट्रातल्या सगळ्या शेतकऱ्यांशी निगडीत आहे, शेतकऱ्यांचं वैध उत्पन्न जे आहे ते करमुक्तच असतं आणि त्यामुळे शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये जी रक्कम डिपॉझिट होणार आहे त्या रकमेबद्दल काहीही चिंता करायची गरज नाहीये असं खुद्द रेव्हेन्यू सेक्रेटरी हसमुख अधिया यांनी स्पष्ट केलेलं आहे.
हम्म हो, बरं.
अर्थात एक अट आहे की शेतकऱ्यांचं जे उत्पन्न आहे ते त्यांची जी जमीन आहे त्या जमिनीच्या उत्पादन क्षमतेच्या प्रमाणातच असायला हवं.
हम्म हम्म हम्म
त्यामुळं अशा एक 2-3 गोष्टी त्यांनी स्पष्ट केलेल्या आहेत.
हां.
शिवाय जे लोक आपल्याकडचा पैसा जो आहे तो गोल्डमध्ये, सोन्यामध्ये रूपांतरित करायला बघतायत त्यांच्यासाठी सुद्धा एक धोक्याचा इशारा आहे की सगळ्या ज्वेलर्सना आदेश देण्यात आलेले आहेत की जे कोणी सोनं खरेदी करतायत त्यांचं पॅन कार्ड नंबर जो आहे तो नोंदवल्याशिवाय कुठलीही खरेदी केली जाणार नाही आणि ज्या ज्वेलर्सकडे अशा पद्धतीचे पॅन कार्ड नोंदलेले आढळणार नाहीत त्यांच्यावरती देखील कारवाई होणार आहे.
हं. हं. हं.
त्यामुळं एक लक्षात घ्यायला पाहिजे की मुळामध्ये हा जो निर्णय घेतलेला आहे तो देशातला काळा पैसा पकडण्यासाठी आणि हे जाळं नेमकं कशा पद्धतीनं लावलेलं आहे हे आपल्याला या सगळ्यातून स्पष्ट होईल. ज्यांनी कर चुकवेगिरी केलेली आहे त्यांना जबरदस्त फाईन जो आहे तो भरावा लागणार आहे.
हं.
अर्थात 30 सप्टेंबरपर्यंत मोदी सरकारने एक मुदत दिली होती सगळ्यांना की ज्यांच्या ज्यांच्याजवळ काळा पैसा आहे त्यांनी तो डिक्लेअर करावा.
नक्कीच.
रेश्मा.
नक्कीच प्रशांत, अत्यंत महत्त्वाची अशी माहिती तू सगळ्यांना दिलेली आहेस. खूप खूप धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.